इकडे खूप नवीन नवीन छान छान पिक्चर लागतात, तुम्ही कधी पण येऊन बघू शकता इकडे.
पैसे घेणार.
तर हजार रुपयाचा कार्ड काढून त्यामध्ये रिचार्ज मारावा लागतो, नंतर तुम्ही गेम खेळू शकता. इकडे आम्ही दोन सॉफ्ट टेनिस बॉल खरेदी केलेले आहेत, सेवन्टी नाईन रुपीज. आम्ही आता आहोत नालासोपारामध्ये आणि निघालोय कॅपिटल मॉलकडे जाण्यासाठी. हा समोरच ट्रेनचा फाटक आहे या साईडला, तिथून ट्रेन जाते.
आम्ही आता निघालोय कॅपिटल मॉलला.
पण जवळ आहे इथं, इकडं पुढं सुरू राहतं ना इकडं.
कुठं?
इकडं नाही कुठं
हम्म.
तुला लांब.
आलो कॅपिटल मॉल जवळ.
अगदी स्टेशनच्या जवळच कॅपिटल मॉल आहे, तुम्ही बघू शकता कॅपिटल मॉल समोर.
हम्म. नंतर जाऊ तिकडे, आधी खालून जाऊया. खालून येऊया आधी.
इकडे सर्व फिरण्यासारखं आहे, ग्राउंडला सुद्धा खाली आहेत दुकानं सर्व.
हम्म? काय बोलतोस? का इकडे सर्व फायर ब्रिगेडचं सामान ठेवलेलं आहे. आ?
इथं पण सायकल
हम्म.
बस सायकल
इकडे सायकली ठेवल्या आहेत सर्व, सात हजार नऊशे नव्याण्णव पासून सगळ्या सायकलींची प्राईस सुरू आहे.
सर्व सायकल ठेवलं रेसिंगचं, किंमत बघू शकता तुम्ही, नऊ हजार, एकोणीस हजार नऊशे नव्याण्णव, चोवीस हजार नऊशे नव्याण्णव.
पाच हजार नऊशे नव्याण्णव लहान मुलांसाठी सायकली आहेत या.
सगळे गाड्यांची खरेदी वाटते ना.
नाही प्राईस बघू शकता, रेसिंग सायकल
बारा तेरा.
एकोणतीस हजार, चोवीस हजार. इथे सर्व एक्सर एक्सरसाइजचं सामान ठेवलेलं आहे, मशिनरी आहे.
इथे डेंबेज वगैरे सगळे ठेवलेले आहेत. प्राईज आहे पाच हजार नऊशे नव्याण्णव.
हाताचं सगळं गाडी बिडी चालवतात.
इकडे सर्व शूज ठेवलेले आहेत, स्पोर्ट्स शूज. किंमत बघू शकता.
इकडे सर्व वेगवेगळ्या प्रकारचे स्पोर्ट्स शूज आहेत.
Three eight six zero Kalamkar Kalamkar.
इकडे आम्ही दोन सॉफ्ट टेनिस बॉल खरेदी केलेले आहेत, सेवन्टी नाईन रुपीज.
बिल आपको मोबाइल पे आ जाएगा, चलेगा? आपका स्टोर एक्सपीरियंस।
लाईफस्टाईल नंतर
कधी मला बघायचं आहे.
हम्म? खाली जाऊन येऊया.
कुठं?
खाली
मला वरती जायचं आहे.
वरती जाऊ ना आपण.
कधी?
काढू नको. पंखा. इकडे सगळे खेळणे आहेत.
छोटं छोटं बघायचं तर ते हम्म, काय ते
कशाला?
सामान आणू एक दिवस जाऊन तिकडे डाली बिली आज आहे काय आणि नाही त्यात.
हे सगळे बॅग आहेत, bag. One forty three sunflower
sunflower ना, star sunflower. One day शक्यतो सगळीकडेच नाही राहत.
one sixty four.
आणि फार्चून
चाल नको.
पीठ वगैरे असेल ना.
हम्म. खेळायला. इकडे पी व्ही आर आहे, पिक्चर. हा
इकडे खूप नवीन नवीन छान छान पिक्चर लागतात, तुम्ही कधी पण येऊन बघू शकता इकडे.
खायच आहे ना पिझ्झा? होय, खायच आहे का वर ना?
मी काही खाल्लंय नाही वरती.
हम्म? चला चल.
इकडे सर्व वेगवेगळ्या प्रकारचे गेम्स ठेवलेले आहेत. तुम्हाला जर गेम खेळायचे असतील तर हजार रुपयाचा कार्ड काढून त्यामध्ये रिचार्ज मारावा लागतो, नंतर तुम्ही गेम खेळू शकता.
इकडे सगळे गेम्स आहेत, गेम्स.
आता आम्ही आलो आहे मॉलच्या बाहेर. तुम्ही बघू शकता इथे रॅबिटचा स्टॅच्यू आहे.
पैसे घेणार त्या ना छोट्या. मग
ही लहान मुलांसाठी खेळण्यासाठी बस आहे. तुम्ही पैसे देऊन इकडून तिकडून राऊंड मारू शकता बसमध्ये. आम्ही इकडे येऊन थोडाफार हॉटेलमध्ये नाश्ता केला आणि आता घरी जायला निघालो आहे. तुम्ही जर चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. आपण पुन्हा भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, मस्त राहा, मजेत राहा. बाय.